नमस्कार. तो दिवस उजाडलेला असतो ज्या दिवशी इंदू सगळ्या गावकऱ्यांसमोर अग्निपरीक्षा देणार असते आणि ठरल्याप्रमाणे ती लोखंडाचा तापलेला आगीचा गोळा आपल्या हातावर घेऊन थेट चालणार असते. पण नेमकं आता घडलेलं असं असतं की सगळेच एकदम अवाक झालेले असतात की कसं काय एवढा भयंकर लोखंडाचा तापलेला गोळा हातावरून घेणं शक्य असेल का? आणि शेवटी आपण पाहतो बळाल भडक लोखंडाचा गोळा तापलेला आहे. आता त्याला इंदू हातावर घेण्यासाठी पुढे सरसावलेले असते, पण अचानकपणे आकाशातून मुसळधार असा पाऊस कोसळतो आणि थेट तो तापलेला आगीचा गोळा एका क्षणात थंड पडतो आणि इंदूने हातावर घेतलेला तो गोळा अक्षरशः थंड पडल्यामुळे इंदूला त्याचा काहीच त्रास होत नाही. आणि सगळ्यांनी हे पाहून आता अवाक झालेल्या थेट मोठ्या बाई म्हणत असतात, हे कसं काय मध्येच घडलं? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अहो वहिनी असं काय करताय, आपण विठूच्या वाडीत राहतो आणि विठूच्या वाडीमध्ये खरंच इंदूसारख्या भक्तावर इतका मोठा अन्याय होऊ शकतो का? त्या विठुरायालाही मान्य नाही आहे ही त्याची अग्निपरीक्षा. त्यानेच आपल्या इंदूला पवित्र असं जाहीर केलं आहे, त्यानेच आपल्या इंदूची ही अग्निपरीक्षा करून घेतली आहे. आता आपण कोणच तिच्यावर असं अग्निपरीक्षा दे म्हणून बोलू शकत नाही, कारण हा विठुरायाचाच संकेत आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, भाऊजी उगाचच काही बोलू नका, इंदूला पुन्हा एकदा अग्निपरीक्षा द्यावीच लागेल. त्याच वेळेला आपण पाहतोय आता थेट व्यंकू महाराजांना तोंडघशी पाडण्यासाठी मोहितराव सुद्धा पुढे येऊन म्हणत असतात, होय व्यंकू महाराज होय, मोठ्या बाई अगदी बरोबर बोलतात, मोठ्या बाईंनी जे म्हटलंय ते झालंच पाहिजे. काय गावकऱ्यांनो, बरोबर आहे ना? त्यावर लगेचच आता गावकरी मात्र मोहितरावच्या बाजूने काहीच बोलत नसतात आणि अशातच आता मोठ्या बाईंना इशारा करत मोहितराव म्हणत असतात, गावकऱ्यांना जरा ठिकाणावर यायला सांगा, माझंही ऐकायला सांगा, मीही या गावचा एक पुढारी आहे. त्यावर मोठ्या बाई लगेचच म्हणत असतात, मोहितराव काळजी करू नका, होईल तुमच्या मनासारखं, या गावात तुम्हाला कोणच डावलू शकत नाही. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी तुम्ही या प्रकरणामध्ये पडू नका. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाईंना थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी काय बोलताय तुम्ही हे, आणि असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? मोठ्या बाई म्हणत असतात, कारण इंदूने अग्निपरीक्षा दिलीच पाहिजे, हे फक्त माझं नाही तर संपूर्ण गावाचं म्हणणं आहे. अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, असं असेल ना तर सगळ्या गावाने एका मताने असं जाहीर करावं की खरंच तुमच्या म्हणण्यात काहीतरी तथ्य आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई उठून आपल्या जमलेल्या गावाकडे पाहून म्हणत असतात, असं ठंब्यासारखं बसून काय राहिलात, बोला, घ्या माझी बाजू, इंदूला पुन्हा एकदा अग्निपरीक्षा द्यावीच लागेल असं सगळ्यांनी बोंबला. त्यावर गाव मात्र मोठ्या बाईंकडे टकामका टकामका पाहत असतं. पण मोठ्या बाईंच्या बाजूने आणि इंदूच्या विरोधात जाऊन एकही व्यक्ती आता काही बोलत नसतो, कारण आज आलेला मुसळधार पाऊस हेच सिद्ध करून गेलेला असतो की खरंच इंदू पवित्र आहे आणि तिला अग्निपरीक्षा द्यायची काहीच गरज नाहीये. आणि अशातच आता मोठ्या बाई एकदम हताश होतात. त्या लगेचच बोलू लागतात, या गावकऱ्यांना पण ऐन वेळेला काय होतं काय सांगता येत नाही. अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी जाऊ दे, जास्त प्रयत्न करू नका, नाहीतर काय व्हायचा त्याचा त्रास तुम्हाला व्हायचा. त्यावर मोठ्या बाई खूपच चिडतात आणि अशातच आता थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, जमलेल्या सगळ्या लोकांना खरंच मी धन्यवाद देतो की तुम्ही आमच्या वहिनीची साथ दिली नाही, कारण शेवटी ते चुकीचं ठरलं असतं. कारण विठुरायाने एकदा त्याची प्रचिती दिली आहे पावसाला पाठवून. आणि अशातच आता गावकऱ्यांमध्ये मोठ्या बाईंच्या बाबतीत थोडा रोष असतो आणि व्यंकू महाराजांबद्दल थोडं प्रेम असतं. अशातच आता आपण पाहतोय तिथे जमलेले काही लोक म्हणत असतात, मोठ्या बाई बस करा आता, यापुढे तुम्ही इंदूला कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नका. आज स्वतः विठुरायानेच असं सगळ्यांना प्रचिती करून दिली आहे की आपली इंदू पवित्र आहे, आपण तिच्यावर कोणतंही लाछनापद असं नाही मांडलं पाहिजे. त्यावर मोठ्या बाई आता रागाने त्या व्यक्तीकडे पाहत असतात. त्यावेळेला मोठ्या बाईंना व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी डोळे खाली करा, अशा पद्धतीने राग दाखवून काहीच उपयोग होणार नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता व्यंकू महाराज गोपाळला थेट हाक मारून तिथे बोलवतात. गोपाळ कोपऱ्यातच उभा असतो. गोपाळ समोर येतो आणि म्हणत असतो, बोला, का बोलवलं तुम्ही मला? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, लाज वाटते मला तुला माझा मुलगा म्हणायची. आज तुझ्यामुळे ही सगळी परिस्थिती ओढावली आहे, पण शेवटी तुलाही कळून चुकलं असेल की तू काय चूक केली असते. त्यावर गोपाळ म्हणत असतो, नेमकं काय म्हणायचं आहे ते क्लिअर करा. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, तुला चांगलंच माहिती होतं ना त्या दिवशी तुझ्या गाडीची पेट्रोल संपलं होतं आणि त्यानंतर तुला तिथे इंदूबरोबर काही वेळ काढता आला बस, आणि इंदू पवित्र आहे हे जर तू स्वतः गावकऱ्यांना सांगितलं असतंस तर एवढा सगळा असा खटाटोप घालायची गरज वाटली नसती. पण शेवटी तू गप्प राहिलास आणि लोकांमध्ये चर्चेला उधाण आलं आणि मोठ्या बाईंना शेवटी इंदूला त्रास देण्यासाठी, या गावाबाहेर काढण्यासाठी हे सगळं करावं लागलं. त्यावर मात्र आता थेट गोपाळ म्हणत असतो, बाबा बस करा आता, गावकऱ्यांसमोर माझी इज्जत घालू नका. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, खरं तर मला तुला मुलगा म्हणायची लाज वाटते, तू माझा मुलगा असूनही तुझ्यामध्ये माझ्यासारखे एकही गुण नाही आहेत. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुमच्यासारखे गुण माझ्यामध्ये असूच नाही असं मला वाटतं आणि एका मार्गी ते बरं आहे. काय ना, चार चौघामध्ये मला तुमच्यासारखं मुळमुळीत राहायला आवडत नाही. एखाद्याने कार्य केले तर आपण आरे करायला पाहिजे, नाहीतर तुम्ही स्वतःचा गाल पुढे करता, त्यातला मी अजिबातच नाही आहे. अशातच आता इंदू म्हणत असते, गोपाळ तू विसरतोयस का, तू तुझ्या वडिलांशी बोलतोयस. मी पाहिलंय व्यंकू महाराजांनी तुला कधीच काही चुकीचं शिकवलं नाही, मग तरीही तू इतका निष्ठुर कसा काय? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू इंदू नको बोलूस तू त्याच्याशी. त्याच्याशी बोलायला जाशील ना तर त्याला वाटेल की त्याने काहीच केलं नाही आहे. त्यालासुद्धा जाणीव झाली पाहिजे की तो चुकलाय आणि तो नुसता चुकला नाही आहे तर त्याने खूप मोठा गुन्हा केला आहे. त्यावर लगेचच आता मागून थेट अधोक्ष देतो, तो म्हणत असतो, काका अगदी बरोबर बोलतोयस तू. गोपाळ दादाला त्याच्या केल्याची जाणीव अजिबात नाही आहे, तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी त्याच्यावर बहिष्कार टाकायला पाहिजे. या गावातून त्याचा हा दवाखाना बंद झाला पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता गोपाळ म्हणत असतो, अधोक्षज काय बोलतोस तू हे? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ अधोक्षज बोलतो ते मला पटत नाहीये, पण शेवटी तू इंदूच्या बाबतीत चुकलायस, त्यासाठी तुला इंदूची सगळ्यांसमोर हात जोडून माफी मागावी लागेल. त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे, तुम्ही म्हणताय म्हणून मी माफी मागतो, पण माझ्या मनालाही पटतंय की त्या दिवशी मी काहीतरी बोलायला हवं होतं. आणि अशातच गोपाळने इंदूची हात जोडून माफी मागितलेली असते की इंदू मला माफ कर, मी यापुढे असल्या कोणत्याही भानगडीत पडणार नाही, मी माझा दवाखाना आणि त्या व्यतिरिक्त कुठेही लक्ष घालणार नाही. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, आता कसं अशा पद्धतीने राहिलास ना गोपाळ तर तू माणसात राहतोस असं मला वाटतं, नाहीतर प्रत्येक वेळी मी तुला काही बडबडायचं आणि तू त्याचं वाईट वाटून घ्यायचं हेच पर्यंत आतापर्यंत होत आलंय. अशातच आता गावकरी म्हणत असतात, झाला का तमाशा झाला? आणि अशातच मोठ्या बाई म्हणत असतात, चला सगळ्यांनी आता निघा. तेवढ्यात मोठ्या बाई आणि मोहितराव तिथून निघत असताना व्यंकू महाराज मोहितराव यांना थांबवतात आणि म्हणत असतात, मोहितराव माझी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, यापुढे तुम्ही कोणतंही षडयंत्र करण्याच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला खरंच जर या गावचा पुढारी कायमस्वरूपी म्हणून टिकायचं असेल ना तर तुम्हाला लोकहिताची कामं करावी लागतील, ना की लोकांना त्रास द्यायची. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतात, व्यंकू महाराज बरोबर बोलताय तुम्ही, यापुढे तुम्ही फक्त बघा मी कशा पद्धतीने लोकांची कामं करतो. आणि अशातच आता ठरलेला सगळा काही प्रकार लक्षात येता तिथून मोठ्या बाईंनी काढता पाय घेताच व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी तुम्ही तर वाड्यावर भेटा, बाकी बघतो मी तुमच्याशी काय बोलायचं. आणि अशातच आता मोठ्या बाई अलगद तिथून गायब होतात. इकडे आपण पाहतोय आता बऱ्याच वेळानंतर शेवटी अधोक्षज हा मोठ्या बाईंना म्हणत असतो, आई आजचा प्रकार पुन्हा होता कामा नये हा, मला अजिबात पटलेलं नाहीये. पुन्हा जर असं काही घडलं तर लक्षात ठेव, त्या दिवसापासून मी कायमस्वरूपी तुझ्यापासून सगळे संबंध तोडीन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मोठ्या बाई हादरतात. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.